हॅलो, नमस्कार. मालवणी Kattaमध्ये आपलं स्वागत. आज आपण करत आहोत उपवासासाठी वऱ्याचे सात काप्याचे घावणे आणि त्यासाठी लागणारं साहित्य हे वऱ्याचे तांदूळ धुवून आपण पाच सहा तास भिजत ठेवले होते. गूळ, खोबरं, काजू, बदाम आणि वेलची. चला मग आता याची कृती बघू.
कावळा
आपण आता सारण तयार करून घेऊया.
हे डेंजर आहे, कावळा एवढा पकडतोय.
गूळ घातले आणि आता त्यामध्ये खोबरं घालूया. आपण गॅसवरती बिडं ठेवलेलं आहे आणि हे तेल लावून घेऊया. आणि हा आपण आता घावना करू. आपला हा घावना झालेला आहे. त्यामध्ये आपण आता सारण घालू. सारण अर्ध्या बाजूनच घालायचं आहे आणि दुसरा भाग हा हा आता भाग आपण ह्यावरती असं उलटून घेऊया.
आता आपण दुसरा भाग करून घेतला. तेल लावलेलं आहे. त्यावरती झाकणं ठेवूया. हा दुसरा भाग आपण हे आपण आपली तिसरी हे तिसरा कप्पा चालू झालेला आहे. आता या बाजून आपण हे परत परतून त्यावरती आपला आता चौथा कप्पा चालू झाला. याप्रमाणेच आपण असे सात कप्पे तयार करायचे आहेत.
ते त्यांनाच माहिती, मला नाही माहिती.